राज्यात पावसाला पोषक हवामान होतोय. दुपारी उन्हाचा चटका जाणवतोय, तर सायंकाळी काही भागात हलक्या सरी पडल्या. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भात जिल्ह्यांमध्ये पुढील 3 ते 5 दिवस पावसाची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यात आज तसंच शनिवार आणि रविवारी, तर बुलढाणा, वाशिम आणि अमरावती जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी काही ठिकाणी विजा तसंच ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 5 दिवस विजा तसेच ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवारी काही ठिकाणी विजा तसंच ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यातही शनिवारी आणि रविवारी पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यातील काही भागात पुन्हा एकदा तापमान 45 अंशाच्या दरम्यान पोहोचलंय. विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढलाय. अकोला येथे आज राज्यातील सर्वाधिक 45 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.